मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल तर तुम्ही पाहिलंही असेल, काही लोकांना कुठलंही व्यसन नसतं, नाही कोणी दारू पेत, नाही कोणी तंबाखू खात, असं ते कुठलंच गोष्ट खात नाहीत की ज्यांच्याला त्यांना त्याच्यामुळं cancer होईल. पण असे काही लोक तुम्ही मरताना बघितले की या लोकांना cancer हा झालेला असतो. त्यामधूनच एक आता महत्त्वाची गोष्ट समोर आली आहे, ती गोष्ट म्हणजे की आपण जे दररोजचं जेवण करतो, आपण दररोज जे खातो, आपण हे रासायनिक जे खातातनं काही उत्पादन होतं ते खातोय, बरोबर आहे. पण त्यामध्ये आपण एक प्रत्येक घरामध्ये ही जर चूक होत असेल, एखादी घरची गृहिणी म्हणा किंवा महिला जर हे चूक करत असेल तर तुम्ही ते आजच थांबवा. आपल्या घरातील लोकांच्या जीवाशी खेळू नका. तुम्हाला घशाचा, तुम्हाला आतड्याचा cancer याच्या माध्यमातून होऊ शकतो. बघा, गॅसवर काही आपण भाजत असतो, त्यामध्ये नारळ भाजी करता, कांदा, टमाटा किंवा भरता करता वांगे किंवा पापड, अशा आपण कुठल्याही गोष्टी गॅसच्या त्या ज्वालेवरती किंवा त्या आगीमध्ये आपण भाजून घेतो आणि ते भाजून आपण नंतर त्याचं मिक्सरमध्ये मिश्रण करतो किंवा आपण त्याच जाळांच्या आगीवरती आपण चपात्या ह्या भाजतो. प्रामुख्याने तुम्ही हे असं करत असाल तर ते आजच थांबवा, कारण डायरेक्टली त्या अन्नामध्ये त्या ज्वालेच्या माध्यमातून केमिकलचा शिरकाव होऊन त्या ठिकाणी तुमच्या शरीरामध्ये प्रथमतः तुम्हाला घशाचा cancer आणि नंतर cancer होतोय म्हणजे आतड्याचा. हे माझे स्वतःचे निष्कर्ष नाहीत. काही कर्मचारी आहेत, ते कर्मचारी HP गॅसमध्ये काम करतात, त्यांनी स्वतःनं लोकांना आव्हान केलंय, कारण प्रत्येकापर्यंत काही गोष्टीचं नॉलेज नसतं, त्या लोकांना माहितीही नसतं. टीव्हीमधल्या कुठल्या कुठल्या गोष्टी बघून ते लोक इथं घरी आपल्या करायला बघतात, पण त्यांना हेही माहिती नसतं की आपले जे कृत्य आहे यातून आपल्या जीवावरती हे बेतू शकतं किंवा आपल्या ह्या कृतीमुळं घरातील काही लोकांच्या जीवांशी आपण खेळतोय, यांची थोडीही कल्पना घरातील स्त्रियांना किंवा स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तींना नसते. त्यामुळे तुम्ही हा एक व्हिडिओ बघून घ्या, त्यामध्ये भारत पेट्रोलियमच्या कर्मचाऱ्यानं पूर्णपणे सांगितलेलं आहे.
नमस्ते. भारत गॅस आपल्या घरामध्ये जे कोण कुठल्याही प्रकारचा सिलेंडर असो, जो आपण गॅस वापरतोय, जी शेगडी आहे, ज्या शेगडीचा फ्लेम आहे, त्या फ्लेमवरती, त्या जाळावरती कुठल्याही प्रकारच्या बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, कांदे, पापड, भरतासाठी वांगे, मकाचे कणस काहीही भाजून खायचे नाही.
जर आपण त्याच्यावर काही भाजून खाल्लं, आपल्या घरात सगळ्यांना cancer होतोय. पहिला cancer घशाचा आणि दुसरा आतड्याचा. त्याचं कारण आपल्या सिलेंडरमध्ये तेवढे विषारी लिक्विड आहे, त्या लिक्विड पासून आपल्याला तो cancer होतो. पहिला cancer घशाचा आहे, दुसरा cancer आतड्याचा आहे. यामुळे त्याच्यावरती कुणी कधीही काही भाजून खाऊ नका, ही विनंती भारत गॅसतर्फे.